Audio Jungle.
असा स्वाद जो राहील याद, महागुणी आरोग्यदायी गांधीग्रामची सुप्रसिद्ध लोकजागर गुळपट्टी. लोकजागर गुळपट्टी आता परवडेल अशा छोट्या पॅकमध्ये उपलब्ध. लोकजागर महिला गृह उद्योगाचे उत्पादन. नमस्कार, मी सुधाकर खुमकर, लोकजागर न्यूजच्या राजरंग कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे यांच्यासोबत. संग्राम भैयांवर गेल्या काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. येथी लोकसभा निवडणूक जरी असली तरी खरं म्हणजे ही संग्राम भैयांसाठी मोठी कसोटी ठरणार आहे. विधानसभा आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची ही रंगीत तालीम आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर अकोला लोकसभा मतदारसंघाबद्दल एकंदरीत काय परिस्थिती आहे याबद्दल आपण संग्राम भैयांशी बोलूया. संग्राम भैया नमस्कार.
नमस्कार.
अकोल्यात गेल्या निवडणुकीप्रमाणेच याही वेळेस तिरंगी लढत आहे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी आहे आणि आघाडीचे उमेदवार या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे आहेत, तर या निवडणुकीत राष्ट्रवादीची नेमकी काय भूमिका आहे?
बरोबर. खरं तर अजून लोकसभेला जसा रंग चढायला हवा अजून तसा चढलेला नाही. प्रचारसभा सुरू झालेल्या नाहीत, प्रचार यात्रा सुरू झालेल्या नाहीत, परंतु जसं जसं आपल्या अकोल्याचं तापमान उन्हाने वाढत जाईल तशी जशी रंगत येईल. निश्चितपणे काँग्रेसचे इथे उमेदवार आहेत जे मागच्या वेळेस दोन नंबरवर होते, परंतु मागच्या वेळेसची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये खूप फरक झालेला आहे. त्यामुळे ही निवडणूक निश्चितच रंगतदार होईल. म्हणजे शक्यता अशी आहे की ह्यावेळेस काँग्रेस बाजी मारू शकेल.
काँग्रेसने बाजी मारली तर आनंदच आहे, परंतु गेल्यावेळी खासदार संजय धोत्रे यांना मिळालेले साडेचार लाख मतं आणि काँग्रेसचे उमेदवार हिदायत पटेल यांना मिळालेले अडीच लाख मतं यामध्ये जवळपास दोन लाख मतांचं अंतर आहे. आता काही पाच वर्षात कोणती परिस्थिती बदलली नाही, मतदार बदललेले नाहीत, पक्ष बदललेले नाहीत आणि उमेदवारांचे चेहरेसुद्धा बदलले नाहीत, तर हा गॅप तुम्ही कसा भरून काढणार आहात?
एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की गेल्या सहा निवडणुका लोकसभेच्या ह्या बी जे पी इथे सातत्याने जिंकत आहे.
त्या जिंकत असताना त्यांनी कधीही तीन लाखाचा आकडा हा कधी पार केला नव्हता. परंतु दोन हजार चौदाचं इलेक्शन हे त्यांनी साडेचार लाखावर नेलं. त्याचं कारण असं होतं की प्रत्येक भारतीय मतदारांना वाटायचं की देशाचा पंतप्रधान हा नरेंद्र मोदी साहेब असले पाहिजे. तो एक उत्साह होता. त्या उत्साहामध्ये लोकांनी भरभरून मतदान करण्यासाठी बाहेर निघालेत. त्यामुळे बी जे पींनी साडेचार लाख मतं घेतलेत. आता आपण बोललेत की हा दोन लाखाचा डिफरन्स कसा, तो उत्साह दोन हजार चौदाचा माझ्या मते दोन हजार एकोणीसला नाही आहे मतदारांमध्ये. तर ॲटोमॅटिक काही मतदार हे कमी होईल. दुसरी गोष्ट अशी की अडीच लाख मतं जे हिदायत पटेल यांनी घेतले होते मागच्या वेळेस, तर भाजपा सरकारचे जे आश्वासन होते त्या आश्वासनाची जी नाराजी यावेळेस मतदारांमध्ये राहील, तर ते कुठेतरी निगेटिव्ह वोटिंग काँग्रेसला मिळू शकते. त्यामुळे काँग्रेसची बढत आणि बी जे पीची त्यामध्ये मतांमध्ये कमी होईल असं मला वाटतं.
निश्चितपणे बढत होऊ शकते, परंतु आज चार तारीख आहे, अठरा तारखेला आपलं मतदान होणार आहे. मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर प्रचार बंद होणार आहे. म्हणजे दोन दिवस ते गेले, चार दिवस हे गेले, अवघी बारा तेरा दिवसांवर निवडणूक आलेली असताना अजून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची एकही संयुक्त प्रचारसभा या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात झालेली नाही. कसं कसं चित्र आहे?
नाही नाही आपण संयुक्त प्रचार सभा झाली नाही हे मान्य करतो, परंतु तालुक्या लेवलवर ज्या प्रचारसभा व्हायच्या त्या सगळ्या तालुका लेवलवर झालेल्या आहेत. तसे आपल्या सगळ्या याच्यात बघितलं गेलं असेल, माझ्या स्वतः फेसबुकच्या अकाउंटला त्या आहेत. खरं तर बाळापूरमध्ये झाले, मूर्तिजापूरमध्ये झाले, तेल्हारा, अकोट सगळीकडे झालं. परंतु प्रचारसभा म्हटलं तर कुठला तरी स्टार प्रचारक असायला हवा. त्यामुळे आता नेमकंच या दोन चार आठ दिवसामध्ये काँग्रेसचे स्टार प्रचारक किंवा राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक अकोल्यात येतील आणि एक चांगली रंगत त्या प्रचारसभेमधून मिळेल.
स्टार प्रचारक म्हणजे राष्ट्रवादीचे कोणते नेते जिल्ह्यात येणार आहेत?
राष्ट्रवादीचे एक छगन भुजबळ साहेब, एक जयंत पाटील साहेब आणि आमचा प्रयत्न असा आहे की स्वतः पवार साहेब जर आले तर अजून फायदा होऊ शकतो.
खरं म्हणजे गट तर संग्राम भैया कोणाच पक्षाला सुटलेले नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही गटबाजी मोठ्या प्रमाणावर आहे. तुम्ही या पक्षात नव्यानंच आले, तुम्ही आल्यानंतर सर्वांनी तुमचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं, पण गेल्या काही दिवसातलं चित्र जर पाहिलं तर काँ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात गटबाजी आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
नाही, असं मला तर वाटत नाही, हे आपल्याला वाटणं साहजिक आहे, परंतु असं कुठे चित्र मला अजून मिळालं नाही.
नाही, लोकसभेची निवडणूक घोषित झाल्याबरोबर एकाच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तीन बैठकी झाल्या, याचं कारण काय?
त्याबद्दल मी आपल्याला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा काँग्रेस असो किंवा भाजपा असो, ह्या तिघांचं जी महानगर आणि ग्रामीण अध्यक्ष ही जी एक पॉलिसी आहे ही वेगळी वेगळी आहे. त्यामुळे मी ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष या नात्याने एक बैठक घेतली, शहराचे महानगर अध्यक्ष मुलचंदानी यांनी त्या नात्याने एक बैठक घेतली, परंतु तिसरी बैठक जी झाली होती ती अकोला पश्चिम विधानसभेची बैठक होती, ती शहराची पण नव्हती आणि ती जिल्ह्याची पण नव्हती.
लोकसभा निवडणूक ही काही शहर किंवा महानगर किंवा जिल्ह्याचा हा विषय नाही, हा संपूर्ण लोकसभेचा विषय आहे.
बरोबर
तर खरं म्हणजे ग्रामीण आणि शहर हा काही भेदाभेद न करता याची एकच बैठक व्हायला पाहिजे.
बरोबर. नाही त्या नाही त्याचं त्याचं कारण मी आपल्याला असं सांगतो की ग्रामीणचं का आणि शहराची वेगळी का, त्याचं कारण असं असतं की ग्रामीणचे पदाधिकारी जर पंचवीस पन्नास पदाधिकारी असतील तर त्यांना त्यांच्या बैठकीचे मुद्दे वेगळे, महानगराच्या बैठकीचे मुद्दे, त्यामुळे हे दोन्ही मुद्दे एकाच बैठकीत कुठे समन्वय होत नाही, म्हणून ह्या दोन्ही वेगवेगळ्या बैठकी घ्यावं लागतात. हीच बैठक काँग्रेस पण घेते, हीच बैठक बी जे पी पण घेणार.
नाही, पण काँग्रेससोबत जी स्वराज्य भवनात बैठक झाली त्याही वेळेस एक गट एका बैठकीला हजर होता, दुसरा गट दुसऱ्या बैठकीला हजर होता. हे कसं?
नाही, ही आपण परत महानगराच्या विषयी बोलत आहे. मी ग्रामीणबद्दल बोलतो, आपण महानगराबद्दल बोलत आहे. ग्रामीणमध्ये जर अशी कुठली बैठक झाली असेल की ज्याच्यात दोन बैठकी दिसत असतील आपल्याला, तर त्याचं उत्तर मला देता येईल. परंतु महानगर ही एक वेगळंच त्यांना अधिकार दिलेला आहे त्यांच्या जिल्हाध्यक्षांना.
खरं म्हणजे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर ही तुमच्यासाठी विधानसभा आणि जिल्हा परिषदेची रंगीत तालीम आहे. पण अजून जी सामसूम दिसत आहे तर याच्यामध्ये आता तुम्ही रंगत कशी आणणार?
ज्या वेळेसपासून मी जिल्हाध्यक्षपद भार सांभाळला त्यावेळेसपासूनच मी प्रत्येक ग्रामीण भागामध्ये जाऊन बूथ कमिटीची तयारी सुरू केली होती. त्यामुळे आता ती जवळपास पूर्ण झालेली आहे. कुठे काय होते की ज्या गावामध्ये आपण जातो तिथे जर आपल्याला कार्यकर्ताच नसेल तर त्या गावामध्येही आपली एक चांगली टीम तयार होत नाही. परंतु आता राष्ट्रवादीची एक जिल्ह्याभरात चांगली टीम तयार झालेली आहे आणि निश्चितपणे आपल्याला त्याचा येणाऱ्या लोकसभेमध्ये त्याचं आपल्याला मतात जे रूपांतर होईल आघाडीमध्ये त्याच्यात दिसूनच येईल.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार साहेब यांनाच संजय धोत्रे खासदार या ठिकाणी हवे असतात असं जनतेत बोलल्या जाते, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मला तर हे काही यामध्ये खरं वाटत नाही. असं जर असतं तर ही जागा राष्ट्रवादीकडे असती, ही काँग्रेसकडे नसती. आणि राष्ट्रवादीकडे असल्यानंतर जर पवारसाहेबांना असं वाटलं असतं की बाबा इथे संजय भाऊ धोत्रेंनाच नेहमी लोकसभेचं खासदार बनवायचं, तर ही जागा राष्ट्रवादीकडे घेऊन त्यांच्या मर्जीने उमेदवार दिला असता. परंतु काँग्रेसकडे असल्यामुळे काँग्रेस त्यांच्या मर्जीने इथे उमेदवार देतो, त्यामुळे या चर्चेमध्ये मला तरी काही तथ्य वाटत नाही.
नाही, काँग्रेसचा उमेदवार जरी असला तरी तो पवार साहेबांच्याच मर्जीने दिला गेला असं बोलल्या जाते.
असं बोलल्या जाते, परंतु अधिकृत असं मला नाही वाटत काही.
आणि जे महाराष्ट्रातले सगळे उमेदवार ठरवले गेले त्यासाठी पवार साहेबांनाच विश्वासात घेतले गेलं हे खरं आहे.
हां, हे खरं आहे की प्रत्येक महाराष्ट्रातले जेवढेही लोकसभेचे उमेदवार जाहीर झाले आघाडीचे, पवार साहेबांना विश्वासात घेऊनच घेतलेले आहेत. त्यामुळे हाही जो उमेदवार इथे दिलेला आहे, मला असं वाटतं की हे हिदायत पटेल देताना दोन निकष पाळले असतील पक्षांनी. एक निकष असा आहे की पूर्ण महाराष्ट्रात काँग्रेसनी एकच मुस्लिम उमेदवार दिलं. दुसरी गोष्ट, मागच्या वेळेस जे उमेदवार दोन नंबरवर होते कदाचित आता एक नंबरवर जाऊ शकतात, हा पक्षाचा एक विचार असेल म्हणून त्यांना उमेदवारी दिली असेल.
संग्राम भैया, आपले वडील लोकनेते भाऊ गुलाबरावजी गावंडे हे सुरुवातीपासून शिवसेनेचे आक्रमक नेते. खरं म्हणजे या युतीच्या काळामध्ये आता भाऊ आमदार होत होते किंवा तुम्ही तरी आमदार होत होते, नेमकी तुम्ही शिवसेना सोडली आणि भाजप सेनेची युती झाली, अशा परिस्थितीत तुम्हाला नेमकं काय वाटत आहे?
नाही, मला असं वाटते की जो आदरणीय गुलाबराव भाऊंनी निर्णय घेतला तो योग्य निर्णय आहे. शिवसेनेमध्ये शिवसेना एक काळ असा होता की बाळासाहेबांची जी शिवसेना होती ती कार्यपद्धती वेगळी होती. त्यानंतर उद्धव साहेबांची शिवसेना आली. उद्धव साहेब वैयक्तिक हे एक चांगले व्यक्तिमत्व आहे, सज्जन व्यक्तिमत्व आहे, परंतु त्यांच्या आजूबाजूची जी मंडळी आहे ती कुठेतरी त्यांना मिसगाईड करते. त्यामुळे काही तत्व पटले नसतील म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला, परंतु मी त्या निर्णयाशी सहमत आहे. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करत असताना पक्षांनी माझ्यावर मोठी जबाबदारी दिलेली आहे जिल्हाध्यक्ष म्हणून. आणि शिवसेना भाजपाची जरी युती झाली असेल परंतु त्यांचे मनामधून अजूनही ते एकमेकासोबत त्यांचे मनमेद मन मनभेद अजून दूर झालेले नाही आहे.
दूर झालेले.
त्यामुळे त्या युतीचा निश्चित असा काही परिणाम पडणार नाही.
विधानसभेसाठी तुम्ही या पुढच्या काळामध्ये इच्छुक आहात असं समजलं आम्हाला की तुम्ही बाळापूरमधून तयारी करत आहात, नेमकं काय चालू आहे?
नाही, असं तर अजून काही तयारी सुरू नाही. मी जिल्हाध्यक्ष या नात्याने पूर्ण जिल्हाभर फिरत असतो, त्यामुळे कुठे बाळापूरमध्येही जात असतील, मूर्तिजापूर मतदारसंघातही जातो, असं काही नाही. माझी इच्छा आहे की राष्ट्रवादी पक्ष हा जिल्ह्यात मजबूत झाला पाहिजे, त्या यांनी मी ती तयारी करत आहे. परंतु विधानसभेचं अजून तरी असं काही माझ्या मनामध्ये काही नाही.
लोकसभेसाठी तुम्ही आता जिल्हाभर किती सभा घेणार आहात?
आम्ही जवळपास आता पाच तालुक्यामध्ये जाऊन आलो. पाच तालुक्याच्या आमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकी झाल्यात, परंतु ज्या सभा घ्यायच्या आहेत तर एक सभा आम्ही मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये घेणार, ज्यामध्ये आमचे वरिष्ठ नेते येतील राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक, एक बाळापूर मतदारसंघात घेतील आणि एक अकोला पश्चिम मतदारसंघात घेणार. अशा तीन मोठ्या जाहीर सभा घ्यायचं नियोजन आम्ही करत आहे.
कोणतीही निवडणूक म्हटली की संग्राम भैया हे म्हणजे खरं एक सर्वांचं काम असते. तर या निवडणुकीत तुम्ही महानगर किंवा ग्रामीण जिल्हाध्यक्ष हा भेदाभेद न करता तुमचे माजी जिल्हाध्यक्ष विजय देशमुख असतील किंवा महानगर अध्यक्ष विजय राजू मुलचंदानी असतील किंवा बाकीचे सगळे रफिक सिद्दीकी असतील, हे सगळेजण तुमच्यासह आम्हाला एका स्टेजवर पाहायला मिळतील का एखाद्या कार्यक्रमात?
हो, निश्चितपणे, नक्कीच आणि लवकरात लवकर.
असा काही तुमच्यामध्ये काही कोणत्या प्रकारचा मतभेद वगैरे नाही आहे?
नाही नाही, कुठल्या कुठल्याही प्रकारचे मतभेद नाही आहेत. त्यामुळे आपल्याला एक साधं उदाहरण घ्या, ज्यावेळेस काँग्रेसचे अधिकृत उमेदवार हिदायत पटेल यांचा फॉर्म भरणं होतं त्यावेळेस आम्ही राष्ट्रवादीचे जवळपास सर्वच नेते तिथे होते, एका मंचावरच सगळे होते. त्यामुळे असं काही नाही आहे, हे आपल्यासाठी ठीक आहे, आपल्याला असं वाटत असेल दुरून, परंतु तसं काही नाही. खरं तर एक शोकांतिका आहे आपल्या जिल्ह्यामध्ये की आपण राजकारण हे जातीवर नेतो, परंतु जातीवर ज्यावेळेस राजकारण जाते त्यावेळेस त्या जिल्ह्याचा आणि त्या समाजाचा विकास थांबून जातो. आज अकोला जिल्ह्यामध्ये जर ही परिस्थिती असली की प्रत्येकाने जर विचार केला की आपण जातीवर जायचं तर निश्चितपणे आपला विकास होणार नाही. माझं मी जरी मराठा समाजातील असलो तरी माझं सगळ्या समाजांना, समाज बांधवांना विनंती आहे की जो आपल्याला रोजगार, जो आपल्याला अकोला जिल्ह्याला विकास देऊ शकतो त्याच्याकडे आपण जायला हवं. पाच वर्षामध्ये ज्या मतदारांनी संजू भाऊंना निवडून दिलं, संजू भाऊ म्हटल्यापेक्षा आपण मोदी साहेबांना निवडून दिलं होतं, परंतु दोन कोटी रोजगार एका वर्षाला देणार होते, म्हणजे पाच कोटी रोजगार हे पाच वर्षाला दहा कोटी रोजगार देणार होते. हा प्रश्न कुठेतरी समाजाने विचारायला हवा. मराठा आरक्षणाचा मुद्दाही आता थंड बस्त्यात बसलेला आहे, हायकोर्टाने त्याच्यावर स्थगिती आणलेली आहे. त्यामुळे हा जर प्रश्न आम्ही समाज बांधव म्हणून विचारणार नाही तर कसं चालणार? म्हणून माझी नम्र विनंती आहे की निश्चितपणे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करायला हवं, जेणेकरून विकासाला मतदान करायला हवं असं मला तरी वाटते. आपण जर जातीवर गेलो, आपण जर हा भेदभाव पाळत गेलो तर निश्चितपणे आपला विकास होणार नाही. मग जर हिदायत पटेल मुस्लिम असतील तर याचा अर्थ हिंदू उमेदवारांनी निश्चिंत राहावं का? म्हणजे विकासच करायचा नाही? गेल्या अकोल्यामध्ये पाच वर्षामध्ये कोणीतरी दाखवून द्या की एवढा विकास अकोला शहरात झालेला आहे. साधा अकोला शहराचं उड्डाण पुलाचं उद्घाटन, भूमिपूजन झालं होतं पाच वर्षापूर्वी, अजूनही त्याचा कुठेच पत्ता नाही. काम सुरू नाही आहे, फक्त सॉईल टेस्टिंग आहे, त्याला काम सुरू नाही म्हणत. सॉईल टेस्टिंग केल्यानंतर त्याचे जे रिपोर्ट्स बनतील त्याच्यावर डिसिजन होईल की काम कधी सुरू करायचं. अरे पाच वर्ष गेलेले आहेत, त्यामुळे असं जर आपण जातीवर जाऊ तर निश्चितपणे शहराचा विकास होणार नाही. खरं तर जिल्हाध्यक्ष म्हणून विश्लेषण नाही करणार, मी तरुण म्हणून विश्लेषण करील की मोदी साहेबांनी जे आश्वासन तरुणांना दिले होते, विशेष करून बघा तरुणांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता रोजगार. मोदी साहेबांना तरुणांनी याच उद्देशाने निवडून दिलं होतं की ते वर्षाला दोन कोटी रोजगार देतील. आजही केंद्र सरकारने त्यांच्या प्रचार सभेमध्ये किंवा मोदी साहेबांनी त्यांच्या प्रचार सभेमध्ये सांगावं की पाच वर्षात दहा कोटी रोजगार मिळाले का?
एक शेतकऱ्यांनी भरभरून मतदान दिलं होतं, कारण मोदी साहेबांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस भाजपा सरकार सत्तेवर येईल दुसऱ्याच पहिल्याच कॅबिनेट बैठकमध्ये आम्ही कर्ज माफ करू. ते अजूनपर्यंत झालेलं नाही. त्यामुळे असे मुद्दे आहेत की त्या मुद्द्यांमध्ये आज निश्चितपणे मी तर असं म्हणतो की आपण हा प्रश्न बी जे पीच्या उमेदवाराला विचारायला हवा की तुम्ही पाच वर्षापूर्वी दिलेले आश्वासन आज किती पर्सेंटमध्ये पूर्ण झाले. आणि हा आज आपला समाज, आपल्या समाजातील तरुण हा जागरूक आहे, निश्चितपणे हा प्रश्न तो विचारतो आणि त्या दृष्टीनेच तो काम करेल.
अकोला लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार हिदायत पटेल हे मुस्लिम आहेत, परंतु मतदारांनी जाती धर्मावर न जाता विकास आणि विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे यांनी केलेलं आहे. बघूयात त्यांच्या आवाहनाला या मतदारसंघातील उमेदवार मतदार कितपत प्रतिसाद देतात. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा LOKJAGAR NEWS. धन्यवाद.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. मी सध्या बसलेली आहे LOKJAGAR NEWS यांच्या स्टुडिओमध्ये. सध्याच्या चालू असलेल्या इलेक्शनच्या गडबडीमध्ये जर तुम्हाला विश्वसनीय बातम्या हव्या असतील किंवा सोपी भाषेमधल्या सगळ्या सत्य बातम्या हव्या असतील तर LOKJAGAR NEWS हे सगळ्यात उत्तम चॅनल. च्या इलेक्शनमध्ये चालू असणाऱ्या सगळ्या घडामोडी, पॉलिटिकल ॲनालिसिस असो किंवा कोण उभं आहे, कोण चर्चेत आहे, हे सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आमच्यासोबत पाहत रहा LOKJAGAR NEWS.